श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा आहे, 9 एप्रिल मंगळवारी आहे गुढीपाडवा आणि या दिवशी हिंदू नवीन वर्षास सुरुवात होत असते. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा एक अगदी प्रभावी आणि खूप अनुभवी उपाय करणार आहोत. मी मागच्या वर्षी पण तुमच्यासोबत शेअर केलेला होता. बऱ्याचशा लोकांनी हा उपाय केलेला आहे, नक्की करा. ज्यांनी मागच्या वर्षी हा उपाय केलेला आहे त्यांनी काय करायचं आहे आणि जे पहिल्याच वर्षी करणार आहेत त्यांनी सुद्धा कसा करायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्याला भरपूर आशीर्वाद देते आणि आपल्या जीवनातल्या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक समस्या, सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्यासाठी अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे. बघा, गुढीपाडवा हा सण जे आहे ते नवचैतन्याचं, सुखसमृद्धीचं आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण जो आहे, अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, या प्रत्येक सणाला आपल्याला काही उपाय करायचे असतात की जेणेकरून आपल्याला त्याचा भरपूर लाभ मिळत असतो. तर आता सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला गुढीपाडव्याला काय करायचं आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि गुढी आपल्याला शुभ मुहूर्तावरच उभारायची आहे. गुढीचा शुभ मुहूर्त काय आहे, गुढी कशी उभारायची आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी आणेल. आणि गुढी उभारल्यानंतर गुढीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, आपल्या देवपूजा जी आहे रोजची ती करायची आहे आणि गुढीला आपल्याला नमस्कार करून कुटुंबातील सगळ्यांनी गुढीला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपण गुढीला नैवेद्य दाखवत असतो. तर जेव्हा तुम्ही गुढी उभारतात, गुढीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, तुम्ही हा उपाय देवाराजवळ सुद्धा करू शकता, हरकत नाही. गुढी उभारल्यानंतर तुम्हाला देवाराच्या इथे येऊन हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी फक्त तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या लागणार आहे. पिवळ्या कवड्या बघा, माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या आकर्षित करतात आणि जिथे पिवळ्या कवड्या असतात, ज्या घरामध्ये पिवळ्या कवड्यांची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आकर्षित होते. त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आणि तुम्हाला माहिती, माता लक्ष्मीचा जर आशीर्वाद आहे म्हणजे त्या घरामध्ये धनधान्य जे आहे ते कधीही कमी पडत नाही, भरभरून सुख त्या घरामध्ये असतं. तर त्यामुळे तुम्हाला 11 कवड्या घ्यायच्या आहे आणि तुम्हाला देवाऱ्यासमोर उजव्या हातामध्ये या पिवळ्या कवड्या घेऊन सगळ्यात पहिले त्या कवड्या ज्या आहेत त्या तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहे. त्याला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर या 11 कवड्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहे, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे, ठीक आहे. आणि ते जप झाल्यानंतर तुम्हाला त्या पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या परत देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहे आणि त्यानंतर एका पिवळ्या कापडामध्ये बांधून त्याची तुम्हाला पोटली बनवायची आहे.
नवरात्रीमध्ये पण मी तुम्हाला हा उपाय सांगितला होता. तुम्ही हा मंत्र म्हणासोबत दिलेला किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हटला, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, माता लक्ष्मीचा अतिशय प्रभावी हा मंत्र आहे, देवी आईचा हा अतिशय प्रभावी मंत्र आहे, हा सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला ही पोटली जी आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता समजा तुमचं शॉप आहे, बिझनेस आहे, तर तिथे तुम्ही तुमचा जिथे गल्ला असतो तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात. घरी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुमचं शॉप पण आहे, घरी पण उपाय करायचा आहे, दोघं ठिकाणी तुम्ही वेगवेगळी सेवा करा आणि दोघं ठिकाणी तुम्ही दोन वेगवेगळ्या पोटल्या ठेवा. आता समजा मागच्या वर्षीची तुमची पोटली असेल तर ती पोटली फक्त तुम्हाला परत घ्यायची आहे, सांगितलेली सेवा करायची आहे त्याच 11 कवड्यांवर, आणि परत ती पोटली सिद्ध करून तुम्हाला परत ठेवायची आहे. परत नवीन पोटली तुम्हाला आणायची गरज नाही, नवीन कवड्या आणायची गरज नाही. आणि बघा, गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत असतं आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची भरभरून सेवा करायची असते. दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा. नवरात्रीमध्ये खूप ताईंनी हा पाठ केला होता, ज्यांना कोणाला करता आला नसेल किंवा तुम्ही परत सुद्धा हा दुर्गा सप्तशतीचा पाठ, आता चैत्र नवरात्र आहे, रामनवमीपर्यंत 9 दिवस चैत्र नवरात्र आहे, तर तेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे, कुलदेवीची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या मोठ्यात मोठ्या अडचणी, दुःख, संकट जे आहे ते दूर होतात. आणि बघा, या दिवसांमध्ये गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीपर्यंत तुम्ही देवी आईची, तुमच्या कुलस्वामिनीची, माता लक्ष्मीची भरभरून सेवा करा. तुमचा एक एक केलेली सेवा जी आहे त्याचा तुम्हाला 100% फळ मिळेल. तुम्ही 5 मिनिटं सेवा करा रोज, फक्त तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा, चालेल, हरकत नाही, पण या 9 दिवसामध्ये सेवा झालीच पाहिजे. आणि जो मी उपाय सांगितलेला आहे हा सुद्धा माता लक्ष्मीसाठी. बघा, तुम्ही बघितलं असेल कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये तुम्हाला कवड्या दिसतील, तर कवड्या का, तर कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, म्हणून तुम्हाला या शुभ दिवशी कवड्यांची सेवा करायची आहे. तुम्हाला त्याचा लाभ 100% होईल. फक्त मनापासून करा, मनामध्ये कुठलीही शंका न आणता तुम्ही हा उपाय करा. आणि मी जसं सांगितलं की जे नवीन उपाय करणार आहे त्यांनी नवीन पिवळ्या कवड्या आणा. कवड्या तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळतं तिथून तुम्हाला मिळून जातील, किंवा मी स्क्रीनवर तुम्हाला नंबर देते तर त्या ताईंकडून सुद्धा तुम्ही मागवू शकता, हरकत नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा भरभरून फायदा होईल. ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आणि उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.